नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी, पात्र महिला भगिनींसाठी शासनाने आता e-KYC जे आहे ते बंधनकारक केलेले आहे. या संदर्भातील शासन निर्णय देखील निर्गमित करून शासनाने जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला e-KYC करणं हे बंधनकारक आहे. e-KYC तुम्ही जर केलात तरच तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे दर महिना 1500 रुपये जमा होणार आहेत. आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की आम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जो आहे तो वेबसाईटवरून भरलेला नाही आहे, नारी शक्ती दूत ॲपवरून भरलेला आहे किंवा अंगणवाडी सेविकांकडे, मदतनीसकडे फॉर्म भरलेला आहे, तर आम्ही e-KYC नेमकी कुठे करायची किंवा आम्हाला e-KYC वेबसाईटवरती करता येईल का? तर या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र बहिणींना, पात्र लाभार्थ्यांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी, लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र राहण्यासाठी दर महिना 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनाकडून e-KYC जी आहे ती बंधनकारक केलेली आहे. त्यामुळे आता 2 महिन्यामध्ये आपल्याला आपली e-KYC जी आहे ती पूर्ण करायची आहे. आता तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी वेबसाईटवरून फॉर्म भरलेला असाल तरी देखील तुम्हाला वेबसाईटवरतीच e-KYC करायची आहे आणि तुम्ही जर नारी शक्ती दूत या ॲपवरून फॉर्म भरलेला असाल तरी देखील तुम्हाला वेबसाईटवरूनच e-KYC करावी लागणार आहे. आणि तुम्ही जर अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्याकडून देखील फॉर्म भरून घेतलेला असाल, यांच्याकडे जरी तुम्ही फॉर्म भरलेला असाल तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरतीच e-KYC जी आहे ती प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यामुळे गोंधळून जाऊ नका. तुम्ही फॉर्म कुठेही भरलेला असू दे, मग तो अंगणवाडी सेविका किंवा मदतनीसकडे असू दे किंवा नारी शक्ती दूत या ॲपवरती भरलेला असू दे किंवा वेबसाईटवरती भरलेला असू दे, यापैकी कुठेही तुम्ही फॉर्म भरलेला असाल तरी तुम्हाला फक्त ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरतीच येऊन तुम्हाला e-KYC प्रक्रिया ही पूर्ण करायची आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर आपण जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर लवकरात लवकर आपली e-KYC पूर्ण करून घ्या, म्हणजे तुम्हाला रेग्युलर दर महिना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.